नमस्कार, के एस न्यूज मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज खंडनाळ तालुका जत येथील सरपंच परमेश्वर नरळे यांच्याकडे आपण भेट दिलो आहे आणि महाळिंगरायाचे यात्रेचं मोठ्या प्रमाणात यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेसाठी जे सध्या नियोजन ग्रामपंचायतीच्या वतीनं पाण्याचं आणि यात्रेचं नियोजन काय केलं हे सरपंचाच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार सरपंच.
नमस्कार.
अ, यात्रा तर आज सुरू झाली आहे, पण अ, मला वाटतं पाण्याची टंचाई तुमच्या गावाला जाणवायला लागली आहे. पाण्याचं काय नियोजन केले?
पाण्याचं नियोजन जरा विहिरीला पाणी कमी झालं आहे सरकारी विहिरीला. पाण्याचं ग्रामपंचायतमार्फत एक टँकर आणि देवस्थान कमिटीच्या मार्फत एक टँकर चालू केलेला आहे. आणि लोकांना माझं आव्हान आहे की खंडनाळ गावातील ग्रामस्थांना पाणी जपून वापरा, पाणी कमी झालेलं आहे. सरकारी टँकर पाच ते दहा तारखेपर्यंत मिळेल आपणाला.
म्हणजे टँकर, सरकारी टँकर मागणी केली आहे का?
हां, हे शे यात्रा तेवढं आपल्या आपण आता मदत करतो.
हां,
ग्रामपंचायतमार्फत एक छोटा टँकर आणि देवस्थान कमिटीकडनं टँकर व अवस्था आहे, चालू आहे आता टँकर.
म्हणजे दोन टँकरची सध्या व्यवस्था आहे. त्याच्यामुळं पाणी जर गा गावच्या लोकांना काय तुम्ही आवाहन करसाल?
पाणी जपून वापरावं आवाहन केलेलं आहे आता गावच्या लोकांना, जपून पाणी वापरा,
जपून पाणी वापरावे आणि दोन दिवसाची यात्रा सुरळीतपणे पार पाडावे.
सुरळीतपणे पार पडा, हे सगळ्यांना आवाहन केलेलं आहे, सांगितलं सगळ्यांना.
चालेल, धन्यवाद.